नर्मदा आशिषनगरमध्ये बस थांब्यासाठी ग्रामस्थांचे निवेदन, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबविण्याची मागणी. नर्मदा आशिषनगर काथर्दे दिगर पुनर्वसन येथे राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबले आहे. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आगार व्यवस्थापकांना निवेदन देत तातडीने बस थांबा सुरू करण्याची मागणी केली आहे. सरदार सरोवर प्रकल्पातील विस्थापित असलेल्या या गावठाणात गेल्या पंधरा वर्षापासून बसच थांबा नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना पायपीट करत किंवा मिळेल त्या वाहनाने प्रकाशा गावापर्यंत जावे लागते, ज्यामुळे त्यांना शाळेत पोहोचायला उशीर होतो. याचा थेट परिणाम त्यांच्या शिक्षणावर होत आहे. वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना तर खोली घेऊन राहावे लागत असून यामुळे पालकांवर महिन्याला आठ हजार रुपये घरभाडे आणि जेवणाचा अतिरिक्त आर्थिक बोजा पडत आहे. ग्रामस्थांनी पंधरा दिवसात बस थांबवण्यासाठी लेखी आदेश द्यावा, अन्यथा सनदशीर मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या निवेदनावर चेतन साळवे, लालसिंग वसावे, धरमसिंग वसावे, वीरसिंग वसावे, सायला पाडवी, मंजिलाबाई वसावे, वसाबाई वसावे, सानिया वसावे, दिवाडीबाई वसावे, रजिला वसावे, कपिला वसावे, संगीताबाई वसावे, नेहा वसावे, मोसराबाई वसावे आदींच्या सह्या आहेत. Bureau report, Nandurbar.
पुनर्वसनला शहादा तालुक्यात.
आणि काय मुद्दा आहे तुमचा?
आमचा मुद्दा असा आहे की अ, भरपूर बसेस सांगतात आमच्या अ, आमच्या रूटने, अ, शहादाहून, दडगावहून, प्र- इथून बसेस थांबत नाही आमचं पुनर्वसन गावात आणि इथे बस थांबायला पाहिजे. इथून आमचं अ, मुले शिकायला जातात नंदुरबारला. माझा पोरगा स्वतः बारावीला होता मागच्या वर्षी, इथून अपडाऊन करत होता. इथून प्रकाशाला सोडायला जायचं, इथून पाच किलोमीटर, इथून नंदुरबारला पाच पासेस काढले होती, मग जवळ बस थांबत नाही.
इथे बस नाही थांबत. मग आता कुठे शिकतो?
नंदुरबारला शिकतो, या वर्षी पण नंदुरबारलाच आहे आणि त्याच्यामुळे अडचण येते आम्हाला, बस थांबायला पाहिजे या गावात.
मग तो आता कसं कसं शिकतोय, कसा राहतो, कुठे राहतो, कुठे राहतो?
आता रूम करून दिले, महिन्याचे आठ हजार आठ हजार आहे आणि
भाडं
बा- आ- रूमचे भाडं आठ हजार आहे आणि खाणं पिणं आमचं घरचं घेऊन जातात.
ते स्वतः बनवून खातो.
हा, ते स्वतः बनवून खातात.
बस राहिली तर अपडाऊन करेल.
हा, बस राहिली असती तर इथून पास काढली असती, अपडाऊन केले असते मुलं.